बोला बोला.
मी तिला फोन करून सांगतोय.
माझ्याकडून ना प्रियाचं शेक बनवता बनवता बघा दूध गेलं पडून खाली जोरात.
दिलं का सांडवून?
आली का तू? अगं चुक चुकून पडलं, चुकून पडलं तुझं.
किती वास येतो प्री दुधाचा. दुधाचा मला नाही आवडत. आता पुसा तुम्ही.
का बरं तू नाही पुसू शकत का?
मी नाही पुसत, जा, मला नाही आवडत.
तुझ्यासाठी मी काय घेतलेलं आहे?
आता मी वाकू का?
नाही, तू न वाकण्यासाठीच मी तुझ्यासाठी अगारोचे royal wet and dry vacuum cleaner घेतलंय. तू विसरली का ते?
विसरून जाते.
थांब मी देतो तुझ्याकडे.
एवढं दूध सांडवलं इकडे वरती सांडवलं.
मी काय बोललो, जस्ट शट अप. तुझ्याच काम करत होतो ना. हे घे, हे घे, आपल्याकडे रॉयल गोष्टी आहेत. तू रॉयल
नशीब हे आहे आपल्याकडे. मला टेन्शन आलेलं तर वाकून मी कसं पुसू?
वाकून पुसायचंच नाही तुला. तुला फक्त पॉवर ऑन करायचं आहे, चार्जिंग फुल आहे आणि जस्ट वेट वेट सेटिंग ऑटोमॅटिकच सेटिंग ठेव, जेणेकरून ते उचलून पण घेईल आणि क्लीन पण करेल. हायजीन क्लीन करेल, हायजीन क्लीन. आता बघा बरं का प्रिया किती शायनिंग मारणार आहे. अगारोचं रॉयल वेट मॉप यूज करते ते आता. हे बघा, ते पाणी पण सोडतं ना मस्त. Very good,
मस्त. हे व्हॅक्युम क्लिनरमुळे तुम्ही आज बोलणे खायचे थांबले.
thank God you save me bro, you save me. चालेल चल घे पिऊन आता शेक. नाटक नको करू जास्ती. चल.
दूध थंड थंड नाही वाटत आहे ना?
थंड नाही म्हणजे थंड झालंच नाही ते,
खोलून दे. का नाही झालं होतं थंड? फ्रीज खराब झालं का?
आत्ताच ठेवलं होतं. हां, फ्रीज कसं खराब होईल, पागल आहे का?
मग कालपासून मला थंड नाही लागत. मी शेक पिते की थंडच नाही लागत मला ते.
थांब बघतो मी.
आणि मला गरम दूध नाही आवडत नसं प्यायला. खोलून द्या. ते काय माहित.
Good morning. हे बघा मॅडम, हां ही पोरगी कोण आहे ओळखली का?
पोरगी कोण आहे ओळखतं का?
<laughs> तर आम्ही चाललो आहे मम्मीकडे, व्हिडिओ काढायचे आहेत आज. आजचा ब्लॉग हा पूर्ण आमचा शूटमध्ये जाणार आहे.
जाम मजा येणार आहे.
म्हणजे खूप सारे, हां हां
प्रीतमचा आणि भाऊची एक व्हिडिओ आहे आम्हाला जस्ट काढायची. मला खूप आवडलं ते सॉन्ग, त्याच्यामुळे त्याच्यावरती व्हिडिओ बनवायचा आहे.
ट्रेंडिंग सॉन्ग आहे सध्या.
येस, आणि मी पण माझा एक लुक करणार आहे आणि तयारी करणार आहे स्वतः.
तसं तुम्ही रे हां
तर नक्की व्हिडिओ पूर्ण बघा.
येस सचला.
बघा मला बॅग जड झाली तर प्रीतमने बॅग घेतली हातामध्ये.
मग आता एवढं जड घेऊन चालण्यापेक्षा बरं आहे ना.
चौथ्या मजल्यावर चढायचं आणि खूप वजन आहे.
बॅग मला मग काय बरं.
छान दिसते. <laughs> मी बोलली ना का घेऊ, ऐकत नाही.
हा
माझ्याकडे पाण्याची बॉटल आहे भरलेली, त्याच्यामुळे मला बोलले दे तू, आणि चौथा मजला चढायचं तेवढं वजन घेऊन चढू नको. बॅगमध्ये भरपूर सामान आहे माझ्या, त्यामुळे.
काय हे दे ना मला पहिले, काय बघू दे. तुम्ही हे करतो.
मी कशी दिसते?
तू एकदम भारी दिसतीये. मी कसा दिसतोय?
तुम्ही ती दाढी करा अगोदर, किती दाढी वाढली बघा.
हा पाहिलं नाही, नुसती माझ्या याच्यावरती हे करत राहते बरं का. दाढी करायला आहे ना माझं ट्रिमर खराब झालंय, तू नवीन घेऊन देते का?
हो मागवले मी ट्रिमर तुमच्यासाठी, खरंच आज डिलिव्हरी आहे.
काय हो, काय सांगते? क्या बात आहे, कुठे आहे मग?
येस, आता लवकरच तुम्हाला मी दाढी करून देईल, पण
चल मग दाढी करून घेतो. हे असं काही पण नाही हं. मी करेल माझ्या.
मी बरोबर करेल प्रीतू.
बरं ठीक आहे चल.
हा
हा काय खेळ चालवला केसांचा? बापरे,
तिकडची मग
एकट्यानेच केला का तू? <laughs>
थोडेसेच राहिले आता एवढे. कसे वाटतात करली?
पाहू द्या. अरे
ते नंतर चांगले वाटतील अजून.
आता काय साडी वेअर करणार आहे मग?
हम्म
काय काय कामाला लावून दिलं बाई तुम्ही दोघांनी मला.
माझा विषय असा झालाय, इकडचे हेअर एकदम छान झालेत आणि इकडचं कसं झालं माहिती का, निघून गेले. का गेले निघून? हेअर स्प्रे संपला.
काय काय ग आता?
एवढे एवढे परत करू का थोडेसे, हे गरम करून थोड्या वेळाने टचअप देते परत ना.
हा कर ना थोडेसे परत. हम्म
थोडं डिफरंट लुक, म्हणजे नेहमी सरळ केसांमध्येच असते ना, तर विचार केला चला थोडस वेगळं काहीतरी करू.
हम्म आता याला किती वेळ लागेल पण?
जायला थोडंच राहिलं,
बरं बाई, लय टाइम मिळतो तुला.
टाइम नाहीये पण केलं
चटका नाही बसत का त्याने?
नाही.
उचल हे उचल.
काय झालं?
बरं नाही होत, चमक भरली.
हा, हे उचल मग. चमक
गोळी घ्या ना एक, जरा बरं वाटल.
खाली हे काय गोळ्या?
हे हो, तू का चमक भरलं?
चमक भरली ते उ- काम नाही सांगत ते, हे उचल म्हणलं तिथलं.
तुम्ही काम सांगता का बायकोला? मग मग ते कामच झालं.
अहो चमक राहते त्यांनी.
हा, पाहिलं का काम बांधल्यावर चमक.
हा ना, मुद्दामून सांगता का रे किट्टू?
हो, नाही त्याला काम असे ते.
हा, अहो असं बोला की काय बोलायचं तुम्हीच विसरला.
भांडे घासून झाल्यावर तिला सांगतो मी.
हा,
आता माझ्या
तिला
असं बोला.
हातावर.
सांगतो समजावून, आता माझ्या हातावलेत.
हा, तिला तिला मी सांगतो फोन करून, नाही तिला मी समजावून सांगतो, पण थांबा आता मी भांडे घासतो, माझ्या हात ओले,
समजावून
हा,
असं बोला फक्त. हम्म, स्टार्ट.
थांबा, तिला सांगतो मी फोन करून, माझ्या हात ओले आता.
अहो
अरे देवा,
समजावून.
अहो भांडे घासतोय भांडे, काय करत नाही.
हा बरं, सांगतो मी.
अहो खरोखर घासल्यावानी करा ना.
थांबा, खरंच घासा ना, कधीच
हा ना.
होय वा.
एकच प्लेट चालू आहे. तिकडून मम्मीने चान्स सारा घेतला लगेच. अहो ऐका, असं बोला, बरं मी तिला सांगतो, बोललो त्यांना वेळ लागतं. बोला की
अहो माझे भांडे घासून झाले का मी तिला समजावून सांगतो, आता माझे हात ओले.
मी भांडे घासतोय आता माझ्या हात ओले. हा, मी भांडे घासतोय माझे हात ओले.
हा चल, इकडे. हा चल.
Ready, three two one go. थोडं जोरात घासा.
अहो आता मी भांडे घासतोय, माझे हात ओले, मी तिला समजून सांगतो.
थांबा थांबा, नाही नाही,
तिकडे.
मी तिला समजावून सांगतो मग माझे हात ओले असं.
काय हा, पहिले असं बोला, बरं बरं मी तिला समजून सांगतो, पण थांबा आता मी भांडे घासतोय, हात ओले माझे.
हा
हम्म,
बरं बरं, मी तिला सांगतो समजून, मी भांडे घासतोय आता, तिला समजून सांगतो, माझे हात ओले.
पाठ केल्यासारखंच बोलतात, पाठ केल्यासारखंच बोलतात डायरेक्ट.
धुवा ना भांडे, भांडे धुतानी पण दाखवा ना. पूर्ण याच्यात एकच भांड घेऊन बसले.
भांडे धुतीच नाही. हा ना,
सगळे भांडे घासून काढा चला.
हसू नका. परत एक टेक शेवटचा आता.
हा
असं इकडं बघा थोडस, असं असं भांडे घासा, असे इकडं असं, हा बस असं.
हा
इकडे असे.
हा दुसरं घ्या भांड, उचला आता एखादं. असं बोलतील की थांबा मी सांगेल तेव्हा उचला. असं उचलताना बोलायचं की बरं बरं मी तिला फोन करून सांगतो, पण थोडं नाही, मी तिला थोड्या वेळाने फोन करून सांगतो.
समजावून सांगतो.
नाही नाही, हेच मी तिला फोन करून सांगतो, पण आता मी भांडे घासतोय, माझ्या हात ओले.
हा
Three two one go.
बरं बरं, मी तिला समजावून सांगतो, मी आता भांडे घासतोय, तिला समजून सांगतो मी थोड्या वेळात.
मी आता भांड तसे थांबा, मी आता भांडे घासतोय, माझ्या हात ओले.
फ्लो मध्ये बोला ना, फ्लो असतो का नाही काही?
मी आता भांडे घासतोय, माझे हात ओले, मी तिला समजून सांगतो.
वाह, क्या एक्टिंग कर रहा है.
पडला ना तो सटकला होता ना.
नाही पडला ना तो दहा वेळा एकच
हे नाही
अहो तुम्ही
ते घ्यायला लावते.
नाही नाही, आता नाही काय.
ना पाठ केल्यासारखं बोलताय, पाठ केल्यासारखं.
थांबा थांबा, तिला सम
हा ते बघ मम्मी बा कशी बोलते. आ थांबा थांबा, मी तिला समजून सांगतो, पण आता मी भांडे घासतोय, माझ्या हात ओले.
हा असं बोला ना फ्लो. आणि भांडे तिकडे नका ठेवू बाई, ते भांडे घासले ना नीट.
नॉर्मल बोला, नॉर्मल. रेडी? घ्या कॅमेरा, ए मोबाईल घ्या, लावा कानाला, लावा लावा कानाला.
अहो मोबाईल सटकून काय.
पटकन बोलले तर लवकर होईल ना मग.
हा एकच टेक, एकच लाईन बोलायची आणि मी घाबरत नाही.
थांबा थांबा,
थांबा थांबा, मी तिला फोन करून समजून सांगतो, पण आता मी भांडे पण आता मी भांडे बरं एवढंच बोला.
झाले काय? थोडं थोडं सांगा ना.
हा घ्या, थांब. मग तुम्ही असे पाठ केल्यासारखं बोलता ना, मग थोडं थोडं सांगितल्यावर ते ब्लॉक तर करा.
अहो फ्लो मध्ये बोला ना, पाठ केल्यासारखं बोलताय तुम्ही.
हा
हा थांबा, असं बोलायचं.
काय बोलत? थांबा थांबा. काय?
थांब बर, थांबा थांबा, मी तिला फोन करून समजून सांगतो, एवढं बोला. आणि थोडस आहे ना असं जोरात बोला.
जोरात बोला.
स्टार्ट.
अहो थांबा थांबा, म्हणजे मी भांडे घासतोय, मी आता थोड्या वेळाने फोन करतो तिला.
अहो पप्पा
समजावून सांगतो किती वेळा.
नहीं होगी यार ये यार ये काय करणार नाही.
उलट सुलटच सगळं.
एकच क्लिप आहे एक, म्हणजे तीन सेकंद बी नाही ते लय. आणि आहे ना असं कॅमेरा बंद केला ना एकदम एकदम भारी बोलता.
चला अहो ते कॅमेरा पुढे म्हणत नाही जमत ना तुम्हाला माहिती.
हा आता तुम्ही दोन मी भारी बोलतो, मम्मीपेक्षा भारी बोलतो.
हा ना,
हा
हा आता एवढं
चला.
थांबा थांबा
बोला. थांबा थांबा, मी तिला फोन करून समजून सांगतो, एवढं बोला फक्त. थांबा हा, घसा जोरात. हा
थांबा थांबा, मी तिला समजून सांगतोय. मी आता भांडे घासतोय,
अहो मी तिला फोन करून समजून सांगतो, बोला बोला.
मी तिला फोन करून सांगतोय.
अरे
उचला, उचला फोन कुठे?
एक एका रीलच्या नादात रे मोबाईल जायला बसला, काय करा रे.
लास्ट मोबाईल पाहिला का?
पण तुम्ही किती बोलायला लावता पप्पा, एक तुमच्याकडे होय ना.
अगं माझं भांडे.
पण तुम्हाला जे सांगितलं तेच बोलायला लावतोय, तुम्ही उलट सुलटच बोलताय.
अरे देवा.
हा, आता बोलायचं का नाही?
हा बोला आता.
हा घ्या ना कानाला लावा ना.
अहो या चटका जरा खाली जाईल पाणी पडून.
लावा. आता आहे ना एकच लाईन शेवट, लॉक करा, एकच लाईन शेवट.
हा काय बोलायचं सांगा.
थांबा थांबा, मी तिला फोन करून समजून सांगतो, एवढंच बोला.
एवढंच बोला.
हा कसा?
थांबा थांबा, मी तिला फोन करून सांगतोय.
समजावून सांगतो.
आता मी भांड हा
तिला तिला समजून सांगतो.
आता मी भांडे घासतो, थांबा ना, ऐकून तर घ्या.
आता मी भांडे घासतोय. मा
थांबा ना, मी भांडे घासतोय, माझ्या हातोले.
थांबा, माझे हात ओले.
अहो तसंच त्याच फ्लो मध्ये.
अहो थांबा, मी भांडे घासतोय, तिला समजून सांगतोय. हा माझे हात ओले, मी थोड्या वेळानं फोन करतो.
जाऊ द्या बाबा, जाऊ द्या. आता रील जशी येईल तशी येईल, तुम्ही लाईक करा, नाही आवडली तर तिथं डिसलाईक पण करा. काय पप्पाने लय वेळाने लाभ घेतला आता.
अहो हे पाण्यात फोन काय करतो?
काय मोबाईल हातात घेऊन बसले? झाडू झालं ना, आता फर्निचर पुसा पटकन.
थांब, मी माझ्या सासऱ्यालाच फोन लावतो. सासरे बुवा, ही तुमच्या पोरीला काहीतरी सांगून ठेवा बरं.
बोला जावई बापू.
ही आहे ना मला नुसते कामं सांगत राहते घरातले.
अहो थांबा थांबा, मी तिला समजावून सांगतो. मी आता भांडे घासतोय, माझ्या हात ओले.
ए, कुठे चालला रे हिरो? होय किट्टू, हे बघा आम्हाला रील घ्या लगेच त्याला आहे ना बाबा घेऊन आले खाली, आम्ही शूट करत होतो तर.
हा, मग आम्ही चाललो आता.
चालला आता, बाय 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 कर.